अजून भरपूर गाणी आपल्याला ऐकायची आहेत, पण thank you. एकदा जोरदार टाळ्या. काय मग शेतात गेलात की नाही? छान थंडीचे दिवस चालू आहेत, हुरड्याचा मौसम सुरू आहे. हुरडा खाल्ला असेलच छान भाजून, शेंगदाण्याची चटणी, गूळ आणि गरम गरम भाजलेला हुरडा, आहे की नाही? कोणीतरी म्हणजे काय म्हणतात, आपलं शेत असो किंवा नसो, कधीतरी ह्या गोष्टी अनुभवलेल्या असतातच. त्यामुळे खरं तर हे शब्द लिहिणाऱ्याचं आणि ते शब्द तितक्याच ताकदीनं पोहोचवणाऱ्या गायकाचं आणि संगीतकारांचं तितकंच कौतुक करायला पाहिजे. भूक लागली ना लगेच. <laughs> या पुढचं गाणं जे आपल्या समोर कलाकार सादर करणार आहेत ते खास आहे. खरं तर स्वर इथे चालू आहेत. असं म्हटलं जातं की मल्लिकार्जुन मनसूर, ज्येष्ठ शास्त्रीय गायक, त्यांना कोणीतरी विचारलं की काय हो, स्टेजवरती बसल्यानंतर कलाकार त्यांनी पहिला सा लावल्यानंतरच कळतं का की तो कोणता राग गाणार आहे? तर ते म्हणले हो कळतं, कारण की त्याची आस किंवा त्याचा जो रेझोनन्स असतो तो सगळ्या वातावरणात भरलेला असतो. तसं आत्ता तयार झालं की मी सांगायच्या आधीच खरं तर एक वातावरण इथे तयार झालंय. हे पुढचं जे गीत आहे ते शांता शेळके यांचं आहे. इथे बसलेल्या उपस्थित असलेल्या प्रत्येक पित्याला ज्याला मुलगी आहे त्या आपल्या मुलीला लग्नानंतर निरोप देताना झालेल्या भावविभोर अवस्थेचं या गाण्यामध्ये कवीनं फार छान वर्णन केलेलं आहे. हे गीत केवळ प्रसंगाची मांडणी नाहीये, तर यामध्ये आहे वात्सल्य, आपुलकी आणि विरहाच्या वेदनेचा एक अस्वस्थ करणारा एक मिलाप. या गाण्याच्या जा आपुल्या घरी तू या ओळीतून मुलगी स्वगृही जाण्याचा आनंद सुद्धा आहे आणि त्याच वेळी ती मुलगी आपल्यापासून दूर जाणार आहे याचं दुःख सुद्धा कुठेतरी आहे. या संमिश्र भावना त्या पित्याच्या मनामध्ये एकत्र दाटून आलेल्या आहेत. या शेवटच्या ओळींमध्ये कालिदासाच्या अभिज्ञान शाकुंतल या नाटकातल्या प्रसिद्ध जो विचार आहे त्याची एक छटा आपल्याला दिसते. त्यात महर्षी कण्व यांच्या तोंडी हा एक संवाद आहे. ते जेव्हा आपली मानलेली कन्या शकुंतला हिला पतीच्या म्हणजे दुष्यंताच्या घरी पाठवत असतात त्या प्रसंगी ते या विचाराचं विश्लेषण करताना म्हणतात, अर्थो ही कन्या परकीय एव, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याकडे कोणाची तरी मौल्यवान वस्तू ही ठेव म्हणून दिलेली असते आणि ती योग्य वेळी मूळ व्यक्तीकडे, मूळ मालकाकडे सोपवल्यानंतर आपल्याला समाधान मिळतं. तसंच एक गदिमांचं सुद्धा गाणं आहे, चालली शकुंतला या हे ते गाण्याची ओळ आहे आणि त्यामध्ये कन्यकान कन्यकोश मी धन्यास अर्पिला अशी एक ओळ त्या गाण्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. दोन्हीचा अर्थ एकच आहे. एकूण काय की धन आत्मजा दुजाचे ज्याचे तयास देणे, म्हणजेच मानलेली आपली ही मुलगी शेवटी तिच्याच घरची असते हे शेवटी पित्याला मान्य करावं लागतं आणि योग्य वेळ आल्यानंतर तिला सुपूर्द करणं हेच त्या पित्याचं कर्तव्य होऊन बसतं. अनिल अरुण यांनी फार हळुवारपणे या शब्दांमधली वेदना अधिक गडदपणे आपल्यासमोर मांडले.
ऐकूया. अर्थातच तुम्ही गाणं ओळखलं असेल, दाटून कंठ येतो.
दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी, जा आपुल्या घरी, जा लाडके सुखाने, दाटून कंठ येतो. हातात बाळ पोथी, ओठात बाळ भाषा, हातात बाळ पोथी, ओठात बाळ भाषा, रमलो तुझ्या सवे मी गिरवीत श्री गणेशा, वळवून अक्षरांना केले तुला शहाणे, जातो सुखाहुनी, जातो सुखाहुनी. त्या गोड आठवाने जा आपुल्या घरी, जा लाडके सुखाने, दाटून कंठ येतो. बोलात बोबडीच्या संगीत जागविले, बोलात बोबडीच्या संगीत जागविले, लयताळ सूर सहजीचले बघिले, एक एक सूर यावा, एक एक सूर यावा, मौन अमृताने अवघ्याच जीवनाचे, अवघ्याच जीवनाचे. व्हावे सुरेल गाणे, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो. घेऊ कसा निरोप, तुटतात आत धागे, घेऊ कसा निरोप, तुटतात आत धागे, हा देह दूर जाता मन राहणार मागे, धन आत्मजा दुजाचे, ज्याचे तयास देणे, परक्या परी आता मी, परक्या परी आता मी. येथे फिरून येणे, जा आपुल्या घरी तू, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो.